नमस्कार, msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. पिरॅमल एंटरप्राइजेस. पिरॅमल एंटरप्राइजेसने राईट्स इश्यूच्या माध्यमातून आपल्या सहाय्यक कंपनी म्हणजे subsidiary company Piramal Capital and Housing फायनान्समध्ये एक हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. मंगळवारी पिरॅमल एंटरप्राइजेसचा शेअर शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे पाच रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कल्पतरू प्रोजेक्ट्स कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की कंपनीला एक हजार अकरा कोटींच्या नवीन ऑर्डर्स प्राप्त झाल्यात. ह्या ऑर्डर्स कंपनीच्या मते ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन, रेल्वे व्यवसाय तसेच व्यवसाय आणि फॅक्टरी विभागांमध्ये मिळाल्या आहेत. मंगळवारी कल्पतरू प्रोजेक्टचा शेअर दोन पॉईंट शून्य सहा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे दोन रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सन फार्मा. फार्मास्युटिकल कंपनी सन फार्माची सहाय्यक कंपनी म्हणजे subsidiary company Sun Pharma Japan Technical आपला शंभर टक्के हिस्सा झाझा इंडस्ट्रियल होल्डिंग्स के के जपानला विकणार आहे. मंगळवारी सन फार्माचा शेअर शून्य पॉईंट बत्तीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार आठशे नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. S J V N. S J V N कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की कंपनीने बिहार सरकारसोबत एक सामंजस्य करार म्हणजेच मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग केला आहे. हा करार एक हजार मेगावॅटच्या हटिडा दुर्गावती पंप स्टोरेज प्रोजेक्ट आणि राज्यातील इतर पी एस पी प्रकल्पांसाठी केला आहे. मंगळवारी एस जे व्ही एन फार्माचा मंगळवारी एस जे व्ही एनचा शेअर एक पॉईंट तीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे चार पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडोटेक ट्रान्सफॉर्मर्स. इंडोटेक ट्रान्सफॉर्मर्सने सांगितले की एकतीस डिसेंबर रोजी त्यांना एकशे पन्नास एम व्ही ए ट्रान्सफॉर्मर्सच्या पुरवठ्यासाठी खरेदी ऑर्डर्स प्राप्त झाल्या आहेत. या ऑर्डर्स देशातील एका कंपनीकडून प्राप्त झाल्या आहेत. कंपनीला एकूण तेरा ट्रान्सफॉर्मरचा पुरवठा करायचा आहे. कंपनीच्या मते या ऑर्डरचे एकूण मूल्य एकशे सतरा पॉईंट सतरा कोटी इतके आहे. मंगळवारी इंडोटेक ट्रान्सफॉर्मरचा शेअर पाच टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह दोन हजार नऊशे तीन पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Power Grid Corporation India Limited कंपनीने राजस्थानमध्ये आंतरराज्यीय ट्रान्समिशन सिस्टीम विकसित करण्यासाठी Rajasthan State Electricity Transmission Corporation लिमिटेडसोबत एक संयुक्त उपक्रम म्हणजे जॉईंट व्हेंचर कंपनी स्थापन केली आहे, ज्याचे नाव Rajasthan Power Grid Transmission Company आहे. मंगळवारी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचा शेअर शून्य पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या वाढीसह तीनशे नऊ पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
डायनाकॉन सिस्टीम्स कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की कंपनीला कॅनरा बँकेकडून सर्व्हर आणि I T hardware व सॉफ्टवेअरच्या पुरवठा व देखभालीसाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. या ऑर्डरचे एकूण मूल्य दोनशे ऐंशी कोटी असून या ऑर्डरचा कालावधी पाच वर्षांचा आहे. मंगळवारी डायनाकॉन्सचा शेअर तीन पॉईंट सोळा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. H B leasing and finance कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले की कंपनीच्या बोर्डाची बैठक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या बैठकीत बोर्ड निधी उभारण्याचा निर्णयावर विचार करू शकते आणि त्याची घोषणा देखील करू शकते. मंगळवारी एच बी लिझिंग अँड फायनान्सचा शेअर शून्य पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह पंधरा पॉईंट त्रेपन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सुपर सेल्स इंडिया लिमिटेड कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटले की कंपनीने सौर ऊर्जा उत्पादन करणाऱ्या एका कंपनीत गुंतवणूक केली आहे, ज्याद्वारे कंपनी सौर ऊर्जा खरेदी करेल. मंगळवारी सुपर सेल्स इंडियाचा शेअर एक पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एस आर you steels कंपनीचे सी एफ ओ म्हणजे चीफ फायनान्शियल ऑफिसर अंकित निमा यांनी राजीनामा दिलाय. त्यांचा हा राजीनामा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लागू झालाय. मंगळवारी एस आर you स्टीलचा शेअर शून्य पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह आठ पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.